शहराच्या वैभवात भर टाकणारे आणि चर्मकार समाजाला दिशा देणारे संत रविदास महाराज विकास केंद्र उभे राहत आहे. या केंद्राद्वारे समाजाला हक्काची जागा मिळाली असून येथे होणाऱ्या वैचारिक बैठकीतून समाजाचा विकास साधला जाणार आहे, अशी भावना आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केली. अहमदनगर महानगरपालिका आणि सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून नगर मनमाड रोड कॉटेज कॉर्नर येथे उभारण्यात येत असलेल्या संत रविदास महाराज विकास केंद्राचे भूमिपूजन संत गुरु रविदास महाराज यांच्या सहाशे सत्तेचाळीसाव्या जयंतीनिमित्त आमदार जगताप यांच्या हस्ते झाले, त्यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, चर्मकार विकास संघाचे प्रदेशाध्यक्ष संजय खामकर, ज्येष्ठ साहित्यिक रतनलाल सोनग्रा, प्राध्यापक माणिक विधाते, माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, नगरसेविका मीना चव्हाण, मनपाचे मुख्य लेखा अधिकारी डॉक्टर सचिन धस, चर्मकार विकास संघाचे जिल्हाध्यक्ष संतोष कानडे आदींसह समाज बांधव आणि महिला उपस्थित होत्या.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.